नाशिक येथील महाराष्ट्र विद्युत पारेषण कंपनीतील उपकार्यकारी अभियंता कुशल गोसावी यांची कन्या स्पृहा हिचा आठवा वाढदिवस लासलगाव येथील जय जनार्दन स्वामी अनाथ आश्रमातील मुलांसोबत साजरा करण्यात आला. आश्रमाच्या वतीने स्पृहा हिचे औक्षण करण्यात येऊन आश्रमातील सर्व विद्यार्थ्यांनी स्वागत गीत गाऊन तसेच सर्व आश्रमातील बालगोपालांसह केक यांनी स्पृहा हिचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या.
श्रद्धाताई व कुशलदादा यांची सुकन्या स्पृहा हिचा आज आठवा वाढदिवस जय जनार्दन स्वामी अनाथ विद्यार्थी आश्रमामध्ये अतिशय आनंदात साजरा होत आहे. अष्टमी तिथीला तिचा आठवा वाढदिवस तिच्या खरं तर खूप आठवणीत राहीन असा आड वाढदिवस इथे साजरा होत आहे. हा गोसावी परिवार अनाथ आश्रमातील मुलांचा विचार करून मुलांसाठी तेल डब्बा, खाऊ, तसेच तांदळाचा कट्टाही त्यांना आण आणलेला आहे. ते नाशिकवरून येथे आले आलेले आहे. त्यांचे मी सर्वांचे खूप धन्यवाद मानते. परमपूज्य वासुदेवानंद गिरी गुरु मौनगिरी बहुरूपी महाराज, गु गुंजाळ परिवार, आश्रमीय कर्मचारी व बालगोपालांकडून त्याला तिला मी शुभेच्छा देऊ इच्छिते. तुझ्या आयुष्यात सुख, आनंद, यश लाभत जावो. तुझे जीवन उमलत्या फुलाप्रमाणे फुलत जावो. त्याचा सुगंध तुझ्या आयुष्यात दरवळत जावो, हीच मी आई भवानी चरणी प्रार्थना करते आणि पुन्हा एकदा तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
या प्रसंगी निफाड अर्बन बँकेचे संचालक परमानंद गिरी गोसावी, महाराष्ट्र ड्रॉप रो बॉल संघटनेचे अध्यक्ष दत्तगिरी गोसावी, संकल्प गोसावी, हर्षल गोसावी यांच्या उपस्थितीत स्पृहा हिने देशभक्तीपर गीत गाऊन सर्वांचे आभार मानले.
दिया कमाल दे दी हमें आजादी बिना खड्ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. रघुपति राघव राजा राम, रघुपति राघव राजा राम. धरती पे लड़ी तूने हठ भड़क की लड़ाई, दागी न करी तोप न बंदूक चलाई, दुश्मन के किले पर भी न की तूने चढ़ाई, वारे फकीर खूब करामात दिखाई, चुटकी में दुश्मनों को दिया देश से निकाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. रघुपति राघव राजा राम. Thank you.
तसेच गोसावी परिवाराच्या वतीनेही स्पृहा हिला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
आपल्या कुटुंबातील आपण मुलांना सांभाळणं किती अवघड असतं, परंतु ह्या आश्रमात जवळजवळ पासष्ट मुलं आहेत की त्यांचं संगोपन हे दोघंही करतात आणि या संगोपनामध्ये अतिशय मोलाची साथ जी दिली जाते ती संत जनार्दन स्वामीचे शिष्य आदरणीय बहुरूपी महाराज हे देखील करतात आणि त्यांच्याच आधारावरती हा आधार आश्रम चालू आहे किंवा अनाथ आश्रम चालू आहे. या ठिकाणी अनाथ मुलं आहेत, शिवाय मतिमंद मुलंसुद्धा आहेत की ज्यांना कोणी नाही, त्यांचं देखील या ठिकाणी हे संगोपन केलं जातं. आजपर्यंत या आश्रमामध्ये सुमारे पासष्ट साठ किंवा साठपेक्षा अधिक मुलींचे विवाह अतिशय सुंदर रीतीनं आपण या ठिकाणी यांनी साजरे केलेत. या विवाहाला मी देखील बऱ्याच वेळा उपस्थित राहिलो. खूप सुंदर असं नियोजन असतं विवाहाच्या वेळेससुद्धा. असं वाटत नाही की हे विवाह अनाथ मुलांचे आहेत किंवा अनाथ मुलीचे आहेत असं अजिबात वाटत नाही. अतिशय सुंदर आणि हौसीमौजीने या ठिकाणी विवाह देखील केले जातात. मी गुंजाळ सर आणि त्यांच्या सौभाग्यवतींना मानाचा मुजरा करतो, कारण असं हे जे कार्य आहे हे सामाजिक कार्य ते अतिशय सुंदर असं करतात.
या कार्याला आपला देखील सहभाग असावा असं मला वाटतं आणि आपण सर्वांनी यांना आर्थिक स्वरूपात किंवा अन्य जी जी काही मदत असेल ती करावी.
ह्या अनाथ आश्रमातील मुलांना त्यांची सेवा करणं की त्यांना सांभाळ करणं, संगोपन करणं तेवढं सोपं नाही. कारण आज आपण आपल्या स्वतःच्या मुलाला आपण व्यवस्थित सांभाळू शकत नाही. अशा या मातेने या सर्वांना सांभाळणं म्हणजे खरोखर कौतुकास्पद आहे. असंच त्यांचं कार्य असंच चालू ठेवावं व गुंजाळ परिवारातर्फे मी सर्वांना माझा खूप खूप शुभेच्छा देतो आणि.
समाजातील ज्या मुलामुलींचे मातृपितृछत्र हरपले आहे, अशा मुलामुलींना पितृत्वाचा आधार देऊन त्यांचा शैक्षणिक, सामाजिक आणि शारीरिक विकास करण्याचे जे स्तुत्य काम माननीय श्री गुंजाळ सर आणि त्यांच्या परिवाराने संत जनार्दन स्वामी अनाथाश्रमाच्या माध्यमातून हाती घेतले आहे, त्याबद्दल मी खरोखर त्यांना शुभेच्छा देतो. तसेच आज माझ्या मुलीच्या वाढदिवसाच्या निमित्त येथील मुलामुलींनी ज्या प्रकारे कार्यक्रम सादर केले, तसेच आनंद साजरा केला, त्याबद्दल त्यांचा आनंद बघून मी खरोखर भार.
रमेश गोसावी यांनी आश्रमातील सर्वांचे आभार मानले. यावेळी आई वडिलांसह आजी आजोबा, आश्रमातील मुले आणि उपस्थित मान्यवर असा आगळावेगळा वाढदिवस साजरा केल्याचे बघून सर्वजण भारावून गेले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र जाधव, लासलगाव.